ठेव तू आई बापाची आठवण ठेव तू आई बापा.
नमस्कार मित्रांनो, मी रोशन, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खरं तर मागच्या वर्षी एक व्हिडिओ बनवला आपण, कोकणातील जो लग्न समारंभ होता कुणबी समाजाचा, त्याबद्दल एक व्हिडिओ बनवला. तर त्यासाठी तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला. तर म्हटलं ह्या वर्षीसुद्धा आहे, म्हणजे माझ्या मावशीच्याच मुलीचं लग्न आहे. सो म्हटलं की त्यांच्या काही रीतीभाती वगैरे आहेत जे काय आहेत तर ते तुम्हाला दाखवतो. पण आज मी एकटंच नाही दाखवणार, तर आज माझ्यासोबत माझी बायकोसुद्धा असणार आहे दाखवण्यासाठी. तर फक्त तर सध्या थोडी लाजते आहे बिचारी, पण होईल नंतर तुमच्यासोबत येतात तर थोडीशी सवय होऊन जाईल तिला. तर ते शालिनी, तर बायकोचं नाव तुम्हाला ओळखलं असेल, त्याचे व्हिडिओ आपले लग्नाचे व्हिडिओ वगैरे पाहिले असेल. सो तिथे ते फोटोशूट वगैरे चालू आहे, तर करून घे ते फोटोशूट. नवरदेव आलेला आहे. आपण आज आहे मुलीच्या साईडून, तर तुमची आपण आहे ना पसंतीचा एक व्हिडिओ बनवलेला, तर तिचंच आज लग्न आहे. सो त्याचा आज आपण व्हिडिओ पूर्ण कव्हर करू, जेवढं होईल तेवढं. आपल्या काय रीतीभाती असतात, काय परंपरा असतात, सो त्या सर्व दाखवणार. गावातल्या लोकांचे धांदळ वगैरे असतेच, तर ते सर्व काही कॅप्चर करायचा प्रयत्न करूच. आणि सोबतच आपली बायको आज आहे, तर अजून तिला छान वाटते. सो बघता इथे तिला व्हिडिओ देण्याच्यापेक्षा जास्त तिला फोटोशूट करायला जास्त आवडतं. फक्त मॉडेल बायको नाही हो, मॉडेल नाही आहे खरं तर, आहे साधी सिम्पलच आहे. आणि आमची ही सर्वात जास्त इंस्टाग्राम फेम मानसी. सो चला आता नवरदेव आता निघाला आहे यायला मांडवात. सो जाऊया आता. आई वगैरे आहे, आई पण इथे तयार, मामी पण अजून तयार झाले आहेत. बघ इथे मामी तयार, दीदी पण तयार झाली आहे. आई झाली का तयार? नाही झाली अजून. आई नाही झाली तयार अजून. मीनाक्षी पण तयार होते. छकुले का ऑलरेडी तयारच आहे सकाळपासून. त्या बारक्या मामी त्या पण तयार झाले. ओ मामी तयार झालात का?
झालं झालं झालं. सो जाऊया, उशीर झाला आहे आणि गरमी एवढी बेकार आहे ना मित्रांनो गावाला की जवळजवळ पारा 40 डिग्रीच्या तापमानापर्यंत गेलं आहे. सो इथे बाहेर निघणं पण कठीण झालं आहे. काय हरकत नाही, जाऊया. सो लग्न कार्य आहे ते आपल्याला अटेंड तर करावंच लागेल आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. So let's see. तर इथे बघताय मित्रांनो, ते नवरदेवाची इथे वाट बघताय तिथे आणि रांगोळी वगैरे काढण्याचा कार्यक्रम चालू आहे.
पुरुषोत्तमाय नमः, दोषजाय नमः, नरसिंहाय नमः.
सोबतच नवरीच्या वर मुलगी सुद्धा तयार आहेत. पाहूया, नवरदेव सुद्धा आलेले आहेत, आपण दाखवतोच. तर बघता मित्रांनो, नवरदेव आलेला आहे, स्वागत चालू आहे त्यांचं. माझा आला पाहिजे.
हो, उचला, उचलले त्याला. मला मागं पुढं पाहते माझा लावू दा एक साईडला जरा तिकडे.
तर मित्रांनो फायनल आपला नवरदेव आलेला आहे आणि आपला आंतरपाठ दादानी पकडलेला आहे. गरम होत आहे ना लय?
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमः चिंतामणिं सेऊरं लेण्याद्री. गळ्यामध्ये जानवं घालायचंय. नवऱ्या मुलीच्या गळ्यामध्ये जानवं घाला. हा. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रुतसे लोचनी, भावंडासी विसरू नको तू मुली. जासी पतीच्या घरी रागाने कोणी बोलता जरी, सोडू नको नम्रता. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू, आठवण ठेव तू आई बापाची आठवण ठेव तू आई बापाची. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची शुभमंगल.
शुभमंगल सावधान राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कोणा सम्या देईजे. आता एकच विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुतणे कुर्यात सदार मंगलम शुभमंगल.
नाही चालेल. बघ ती बघ हिरोईन सामनात हसणार नाही. हा जरा हस, हस हस, हा जरा हस, हस.
सावधान रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे.
पुढच्या वर्षी तुझा लावायचा. तुझा लावायचा आहे. पुढच्या वर्षी तुझा करायचा. रडू नको, तुझा लावू आपण.
रामेणापि हता निशाचरसमू रामाय तस्मै नमः.
कंट्रोल करू दे तिला, घबरा.
रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे कीतलय सदा भवतु मे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
आपण मोठा हॉल घेऊ, आपण दौलाच्या हॉलवर लावू पाहिजे तर.
सावधान आता धौतकुंभः शरण्यं फणिवरयुतगात्र सिद्धसाध्यादिवन्द्यः त्रिभुवनजनविघ्नोध्वान्तविध्वंसदक्षो वितरतु गजवक्र सन्ततं मङ्गलं वां शुभमंगल. सावधान विघ्नेश्वरो विघ्नविदूरकारी निर्विघ्नकार्यो सकलार्थ सिद्धिः विघ्नेश्वरो विघ्नहरेश पूज्यो वधूवराभ्यां शुभदां ददातु शुभमंगल.
फिलिंग
सावधान करतलघृतलड्डू भोजन सर्वदाय प्रणतजन संग्रह सिद्धितो यस्तु नित्यम् असुरसुरमुनीन्द्रैः पूजितो विघ्नहर्ता सकल भुवननाथो मङ्गलं वां ददातु शुभमंगल. सावधान यावद्वितीस्तरङ्गान् वहति सुरनदी जाह्नवी पुण्यतोया यावच्चाकाशमार्गे तपति दिनकरो भास्करो लोकपालः यावद्वजेन्द्र नीलस्फटिकमणिशिला वर्तते मेरुशृङ्गे तावत् रङ्पुत्र पौत्रैः स्वजन परिवृतो जीवशम्भो प्रसादात् शुभमंगल. सावधान वधूवरा कुरुनिष्ठ देवता कुलदेवता ग्रामदेवता लक्ष्मीनारायण चिंतन करुजो सुमुहूर्त. सावधान जयघंटा शब्द भवाने सावधान अतिसमीप सावधान अतिसुलग्न सावधान.
पुढे ये. हा खांद्यावर जाते वाऱ्यावर आता.
ए तर माईक घे जरा ना, जेवणाचा अनाऊन्स कर जरा. पाहुणे मंडळींनी जेवल्याशिवाय जाऊ नये, थोड्या वेळात जेवणाचा व्यवस्था सांगता का काय सांग.
मंजू हसले काय? कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान ना मंजू? कसं वाटतंय? हा चेहराच आहे. तर बघता मित्रांनो, फायनल आपलं लग्न झालेलं आहे. सो अजून काही रीतीभाती असतात आपण दाखवूया याच्यामध्ये. अजून पुढे आपले जे पाहुणे मंडळी नाचतात, सो जाऊया आपण तिकडे.
तर मित्रांनो आणि लग्न झालेलं आहे आणि ते आपले जे विधी असतात, नवऱ्याचे पाय धुणे वगैरे जे काही कार्यक्रम असतात ते आपल्या याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. फक्त आता हे कार्यक्रम आता सुरू करतायत. आणि नवरी मुलगी आहे मंजू आणि नवरा मुलगा आहे सनील. हे आपल्या रोहा तालुक्यामधलेच आहे. सो बघूया.
ते आता नवरी मुलीच्या आई आणि बाबा आहेत, ते तिथे आता त्यांच्या पाय धुण्याचे कार्यक्रम करतात नवरा मुलीचे. तर हवा घाला सांग कोणातरी.
हे सोडून द्या. ओके चला, हंडा कळशी थांबा. पायाचे अंगठे तामनात धर दादा, तुझ्या हाताचे अंगठे धर.
तर याला म्हणतात मित्रांनो पाय धुण्याचा कार्यक्रम.
हॅलो,
गुरुजी या विधीला काय म्हणतात?
कन्यादान.
कन्यादान.
हे घ्या, दूध घाला, तुम्ही घाला दूध घाला. थांबा, चमच्याने घाला, घाला पटापट घाला. चला एक एक पळी घाला, इकडे घाला. हा, लक्ष्मीनारायण स्वरूपे वधूरयो हो पयस्नानं संप्रोक्ष. चला दही घाला, दही घाला. लक्ष्मीनारायण स्वरूपे वधूरयो हो पयस्नानं ताच्या दधी स्नानं संप्रोक्ष. पाणी घाला, ओता डायरेक्ट, चमच्याने नाही, पाणी. हा होता. शुद्धोदक स्नानं संप्रोक्ष. बास पुसा. हा चला, हंडा कळशी ठेवा. हे पाणी होताल सांगा बाहेर. तुळशीत नाही, तुळशीत नको, झाडाला बाहेर होता, बाहेर. तुळशीत नको घालू ना, तुळशीत नको. देवपर पाय धुतलेले आहेत.
फिरवू का?
हो, दुसरा कोण बसणार तर नंबर लावा, नंबर लावा पहिले, दुसरा बसणार आहे. नाही तर मला रामनाने बसवलं नाही. हा, ते गेले असतील मुंबईला तर जमायचं नाही. ऑर्डरचा विषय नसतो, दुसरं लवकर आटपलं पाहिजे.
चला हात लावा ह्याला, चौघांनी समोर घ्या, मध्यभागी घ्या आणि उचलून धरा.
करा, क्लिक करा.
धर्मस्त्वयाम साधर्ममाचार्यश्च सवैचिरं धर्मे च अर्थे च कामे च त्वयेमति चारतः.
तर इथे आई बघा, आई वाढतेस का जेवण घरामध्ये ना बेकार.
जाता तावत् वर्षाणि पोषिता तुभ्यं
तर आपल्या इथे गावच्या काही महिला आणि इथे जातात आपल्या जेवणाची वेळ झालेली आहे. तर पाहुणे मंडळाला आधी जेवायला वाढलेलं आहे. आणि हा आपला नवे लेटेस्ट वाला नवरा, मी सुद्धा आहे तसं, पण हा सुद्धा आहे.
ह्याला पण दाखवा.
नाही मामा आपले
ग्लासवाले.
पाणी ग्लास वाटतंय ते.
सोय सोय यांच्याकडे आहे.
हा सोय आहे पाण्याची ना, पाण्याची सोय यांच्याकडे आहे, बाकी कोणती सोय नाही.
पाण्याची.
कालची झाली सोय.
हा भाजीवाला.
हे भाजीवाले,
हे सांग ना, भाजीवाला तो.
हे भाजीवाले, हा पाणी पाहिजे तेवढी सोय करून देतील.
हे काय भाजली आहे ना.
सोय यांच्याकडे आहे, काय बोला, सोय यांच्याकडे आहे पाण्याची. यजमानी सध्या काय विषयच नाही यजमानीचा. तर इकडे बघताय मित्रांनो, अजून जेवणाची तयारी चालू आहे. काय झालं, भात कमी पडला आहे काय मग?
भात जर कमी पडला तर ऍडिशनल पाणी तापत हे तापत ठेवलेलं आहे सेफ्टीसाठी.
अच्छा, म्हणजे सेफ्टीसाठी कमी पडा नाही पाहिजे पाहुण्यांना.
नाही, कमी पडणारच नाही.
अच्छा, तर बघता मित्रांनो, हे जे आपले जेवणे आहेत ना, यांच्याशिवाय कोणताही कार्य अपूर्ण आहे. आपल्या गावातला किंवा कोकणातला कोणताही कार्यक्रम असतो, सर्व अपूर्ण आहे खरंच. सो कोणताही कार्य करायला घ्या, सो जेवणे असेल तरच सर्व काही कार्य एकदम यशस्वी पार पाडू शकतो. सो या अजून काही तिकडे कार्य चालू आहेत, ते पण बघूया.
काय काय तुझं माझं नाव बरोबर काय ते बोला सांग.
तुझा नाही, ह्याला बघा कोण पोरगी असेल तर सांगा जरा.
ए बाबा, काय पण बोलू नको.
<laughs> बायोडेटा सांग तुझा आता.
काय नाही.
हो अण्णा, मी काय बोलतोय ऐका, मी काय बोलतोय. हो अण्णा ऐका ना, हो अण्णा, हो हो
बाबा काय पण बोलू नको. हा
कधी करतोय लग्न, कधी करतेस? व्हिडिओ चालू आहे ऑलरेडी.
चालू आहे ना, मग असू दे ना हे व्हिडिओ.
हा आता आला मग.
आला ना, ठीक आहे.
हा अण्णा, मी काय बोलतोय ऐका ना, मी काय बोलतोय, ह्याला पोरगी भेटत नाही म्हटलं, ह्याचा एक बायोडेटा बोललो, बायोडेटा सांग ना, मग पोरगी लगेच भेटेल ना. <laughs> तर मित्रांनो लग्नाची पंगत लागली आहे. या जेवायला फक्त जेवणामध्ये काय आहे, डाळ भात आणि काय मिरची आहे आणि पापड आहे. भाजी कुठे आहे? आहे आता पण जेवते बिचारी, गाणं बोल म्हणून दमली हो. पापड पापड द्यायला आधी पापड आहे बघा. हा फोटो आलाय दिसता पाणी आले बाबा. तर आपल्या गावामध्ये पंगतमध्ये बसायची मजाच वेगळी असते. आणि सोबत बघताय आज एकटाच नाही, जोडप्याने बसले हो. कुठे गेले चालू? सो या जेवायला वाडा. हा हे आमचे महिला मंडळ बालगाव. हा मस्त आला आला.
मीठ काढलं. हा घे, हा बघ, हा घे.
तर मित्रांनो आता फायनली वरातीची वेळ झालेली आहे. लग्न वेळसुद्धा झाली आहे, पाहुणे मंडळीसुद्धा गेलेले आहेत. आता जी आपल्या गावातली जी मुलगी आहे तिची आता इथून शेवटचे तर म्हणजे आयुष्यात शेवटचे नाही, तर आता एक असं सर्वांना भेटून वगैरे जाईल, ती आपली प्रथा असते वरातीची. तर या बघूया कशा वगैरे होते ते पूर्ण.